यंदा उन्हाळा कडक आहे.
नाही, उन्हाळा कडक आहे तर उन्हाळा सामोरं जातोय आपण. पाण्याचं नियोजन चांगलं चालू आहे, पाणी सगळ्यांना मिळेल. बोगद्याला माझा विरोध राहील, बोगदा करू नका, बोगद्याने खूप लोकांची फरफड होणार आहे. लोकांच्या हितासाठी आपण जे योग्य वाटेल त्याच्यावर आपण काम करणार आहे.
तर पुन्हा शिवसेनेमध्ये आलात, कसं वाटतंय?
नाही, मी शिवसेनेचा होतोच आणि आहेच गेले 2008पासून, तर आता जवळजवळ 17-18 वर्ष मी शिवसैनिक म्हणूनच काम करतो. पण आता मला संघर्ष फार आहे. मला सुरुवातीला मी आलो तर मला शिवसेनेची जुनी लोकं ती मला त्यावेळेला पाण्यामध्ये पाहत होते, मला स्वीकारायचे नाही. ते म्हणजे तुम्ही, आम्ही जुने आहोत, तुम्ही कालचे आहात, यांना कुठलं पद देऊ नका. बरं, मग यांना घेतले तर पद दिलं तर यांना मला संघटना वाढवा. बरं, संघटना वाढवली, मग म्हटलं यांना आमदारकी देऊ नका. मग आमदारकी तिकीट दिलं नाही मला कधीच. मग मला मनसेत जाऊन आमदार व्हावं लागलं, सिद्ध व्हावं लागलं. नंतर दुसरं तर परत तिकीट पक्षात आलो, त्यावेळेला बंडखोरी केली. काही लोकांनी राष्ट्रवादीची हातमळी मिळून मला पाडण्याचा प्रयत्न नाही, पाडलंच मला. म्हणजे 2014 नंतर 2019चा पराभव हा सर्वसामान्य माणसाला आणि ह्या जुन्नर तालुक्याला एकदम बॅकफूटवर घेऊन जायचा पराभव होता. तरीसुद्धा मी माझी कामाची पद्धत बदलली नाही, काम सोडलं नाही, जनता सोडली नाही, मातीमध्ये पायरून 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 काम केलं. आणि त्याचा फलित म्हणून पुन्हा एकदा ज्यावेळेला हे युती आणि आघाड्या झाल्या आणि भयंकर पद्धतीचे दोघांचा संघर्ष चालू असताना त्याच्यामध्ये सुद्धा आम जनतेने मला आमदार केलं. मी खूप आभारी आहे, म्हणजे माझ्यावर खूप उपकार आहे माझ्या जनतेचे. आणि त्या अनुषंगाने मी माझं काम अहोरात्र चालू ठेवेल, त्यांना न्याय मिळेल. कालच आपण पाहिलं आहे, शिवसेनेमध्ये ज्यावेळी मी झेंडा हातामध्ये अधिकृत पुन्हा उचलला त्यावेळेला संपूर्ण वातावरण जे होतं ते जल्लोषाचं होतं. अतिशय जुन्नर तालुका हा भारावलेला होता. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी पण नोटीस केली, मला म्हटले तुला मानलं पाहिजे, जनतेची आणि तुझी नाळ एकदम पक्की आहे आणि तू असंच काम कर, कुठल्याच गोष्टीत आम्ही तुम्हाला कमी पडू देणार नाही. त्यांनी जेवढे जेवढे मी प्रश्न मांडले साहेब, त्या सगळ्या प्रश्नांना त्यांनी जबरदस्त पद्धतीने दखल घेऊन त्याला उत्तरसुद्धा केलेलं आहे. मला सांगा, या चार महाद्वार उभे राहिले तालुक्यामध्ये चारी बाजूने, ते आपली केवढी मोठी ताकद त्या ठिकाणी वाढणार आहे. आपण ज्या पद्धतीने हा तालुका पुढे घेऊन चाललो आहे त्याला जर यश येत गेलं तर मला असं वाटतं की जो मॉडेल तालुका व्हायला पाहिजे, त्याचं जे स्वप्न आहे, मॉडेल म्हणजे कोण? मी एकटा राहतो का या तालुक्यामध्ये? 5.5 लाख जनता राहते, त्यांना केवढा मोठा अभिमान वाटेल की आमचा तालुका हा सर्वश्रेष्ठ तालुका आहे. आणि त्याच्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. 100% आपण त्याच्यावर चांगलं काम करू. खूप लोकांचे प्रवेश झाले.
आणि खूप लोकांना प्रवेशानंतर आता खात्री झालेली आहे की आम्ही विकासाच्या निमित्ताने आम्ही चांगल्या पद्धतीने लोकांना समोर जाऊ, अशा पद्धतीचा शिवसेनेचं वातावरण शिवसेनेमध्ये आल्यानंतर साहेब मी माझ्या घरामध्ये आहे अशा पद्धतीचा आनंद होतो. म्हणून आपण जे म्हणतो की कसं वाटतं तर खूप छान वाटतंय पक्षाबरोबर काम करत असताना, आणि पक्षसुद्धा माझी दखल घेतोय याचा खूप मोठा आनंद आहे.